नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दुधी आणली होती आणि आणल्यानंतर ना खराब होण्याच्या आत मस्त त्याचे dhapate करावं म्हटलं. आणि dhapate आमच्या घरी सगळ्यांनाच आवडतात, माझ्या मुलांना, माझ्या मिस्टरांना, सगळ्यांनाच आवडतात, कारण इतके टेस्टी लागतात ना. आणि याची रेसिपी तुम्हाला पण सांगणार आहे. चला तर मग स्टार्ट करूया. तर पहिल्यांदा आपल्याला दूध धुवून घ्यायची आहे, त्याच्यानंतर आपल्याला त्याचा साल काढून घ्यायचा आहे. तर जे साल काढायचं असतं ना चॉपर, त्याच्याने साल काढू नका, त्याने ना खूप जास्त दुधी वाया जातो. गिलासाने किंवा वाटीने झरझर असतो ना, त्याचे काठ असतात ना, त्याने काढून घ्या. म्हणजे जेवढं आपल्याला काढायचं आहे ना तेवढंच निघतं त्याचं साल. तर पाहू शकताय मस्त मी साल काढून घेतलेली आहे. आणि म्हणजे पुन्हा एकदा मी दुधी धुवून घेतलेला आहे, त्याचे दोन भाग केलेले आहेत. आणि आपल्याला आता दुधी हे खिसून घ्यायचं आहे. तर मी इथे बारीक खिसणीने खिसून घेते आहे, तर बारीक खिसणीनेच घ्या, नाहीतर मग ना खाताना ते आपण मोठ्या मोठ्या खिसणीने खिसलेले खाताना आपल्याला दाताखाली लागतात, म्हणून आपल्याला बारीक खिसणीनेच खिसून घ्यायचं आहे. तर दुधी मस्त खिसून घेतलेला आहे. आता दुधीमधलं आपल्याला पाणी अजिबात काढायचं नाही आहे आणि किंवा दुधी धुवायचं नाही आहे किंवा खीस जे आहे ते धुवायचं नाही आहे, कारण आपण अगोदरच दुधी धुवून घेतलेला होता म्हणून. आणि ह्याच्यातलं पाणीमध्ये जर आपण मळलं हे पीठ ना तर खूप टेस्टी लागतात dhapate, म्हणून मी इथे ह्याच्यातलं पाणी काढत नाही आहे. आता आपल्याला टाकायचं आहे, मी मोठी एक वाटी इथे टाकलेलं आहे गव्हाचं पीठ, त्याच्यानंतर अर्धी वाटी बेसन टाकलेलं आहे, त्याच्यानंतर 2 वाटी आपल्याला ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. ज्वारीचं पीठ जास्त टाका. त्याच्यानंतर आता आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण टाकलेला आहे भरपूर, 7 ते 8 मी मिरच्या टाकलेल्या आहेत आणि अद्रकसुद्धा टाकलेली आहे. आणि आपल्याला टाकायचे जे आपला कोथिंबीर असते ना, त्याचे जे काड्या असतात ना, त्या काड्या आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून छान वाटून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, पिठामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. आणि आता वाटण आपण वाटलं होतं मिरची, लसूण आणि अद्रकची, ते आपल्याला टाकून घ्यायचे आहे ह्याच्यामध्ये. तुमच्याकडे गरम मसाला वगैरे तुम्ही ते जिरे वगैरे टाकणार असाल तर टाकू शकता, मी काहीच टाकलेलं नाही आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे टाकून आपल्याला हे छान पीठ मळून घ्यायचं आहे. आता कोथिंबीर मी अगोदरच टाकली होती म्हणून मी तिथे कोथिंबीर नाही टाकत आहे. जर तुमच्याकडे पालक असेल ना तर इथे पालकसुद्धा टाकू शकता तुम्ही, त्याच्याने खूप छान होतात. तर आता हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. जर थोडंसं पाणी एक्स्ट्रा लागत असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता, जर लागत नसेल ना, दुधीच्या पाण्यामध्ये होत असेल तर काहीच गरज नाही आहे टाकायची पाणी. तर पाहू शकताय थोडंसं मी मळून घेते आहे, जर लागलंच तर टाकून घेणार आहे. तर हे पीठ मळताना मला अर्धी वाटी दुसरे पाणी लागलेलं आहे, दुधीमधलं पण आणि दुसरं अर्धी वाटी लागलेलं आहे. तर पाहू शकता पीठ मस्त मळून ठेवलेलं आहे मी. त्याच्यानंतर आता dhapate बनवायचे, पीठ पण छान भिजले, मी तेल घेतलेलं आहे. पोळपाटवर एक कापड घ्यायचं आहे आपल्याला आणि आपल्याला गॅससुद्धा मी लावलेला आहे आणि इथे गॅसवर छान असा तवासुद्धा टाकलेला आहे. आता सगळं रेडी आहे, पाणी घ्यायचं आहे फक्त आपल्याला.
तर पाणीसुद्धा आता मी ते घेतलेलं आहे. आता आपल्याला अगोदर हे ना कापड ओलं करून घ्यायचे. ओलं करून नंतर आपल्याला ना अजून थोडंसं पाणी टाकायचे बनवताना, म्हणजे चिकटणार नाही आणि आपण तव्यावर जेव्हा टाकू ना dhapate पटकन निघतील, आपले dhapate मोडणार नाहीत. आता एक छोटासा भाग घ्यायचा आहे पिठाचा आणि त्याच्यानंतर आपल्या हाताला पाणी लावून अशा प्रकारे पसरवून घ्यायचे हातानेच. पाहू शकता मी अशा प्रकारे पसरवतीये. जर चिकटत असेल हाताला तर अजून पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि छान अशा प्रकारे थापून घ्यायचे आहेत. कोणी डायरेक्ट तव्यावरच थापून घेतं, पण तितके पातळ नाही आहे, थोडेसे जाड होतात म्हणून मी कापडावर थापून घेणार आहे आणि नंतर तव्यावर टाकणार आहे. तुम्ही डायरेक्ट तव्यावर थापून घेतले तरीही चालेल, काहीच हरकत नाही, पण थोडेसे जाड होतात आणि अशा कुरकुरीत होतात, खूप छान लागतात म्हणून मी कापडावर थापून घेते. तर अशा प्रकारे थोडा मधोमध आपल्याला पाणी लावायचं आहे हाताला आणि थापून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपले dhapate छान भाजण्यासाठी मी अशा प्रकारे छिद्र करून घेणार आहे, म्हणजे तेल आतपर्यंत जाईल. तर आपलं धपाटं रेडी झालेलं आहे. आपल्याला आता तव्यावर ना तेल टाकून घ्यायचे. पहिलं धपाटं आहे आणि पहिलं धपाटं ना नेहमी तव्याला चिकटत राहतं म्हणून मी तेल भरपूर लावून घेते तव्याला, म्हणजे चिकटणार नाही. फक्त पहिलं धपाटं जे आहे तव्याला चिकटतं म्हणून लावून घेते. तर पाहू शकताय मी मस्त असं तेल लावून घेतलंय आणि त्याच्यानंतर आपल्याला कापडासहित आपल्याला हे धपाटं तव्यावर टाकायचं आहे. त्याच्यानंतर कापडावर पाणी टाकायचं आहे, सगळं कापडभर फिरवायचं आहे. त्याच्यानंतर हळूच आपल्याला ते कापड बाजूला काढून घ्यायचं आहे. बिलकुल चिकटलेलं नाही आहे, पाहू शकता तुम्ही कापडाचं सगळं जे धपाटं आहे ते जशाच्या तसं निघालेलं आहे. आता आपल्याला दुसऱ्या साईडने पण पलटवून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर सगळीकडे तेल टाकून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडने आपल्याला पलटवायचं आहे. तर पहिले धपाटं आहे म्हणून चिकटू शकतं, काहीच नाही, त्याच्यानंतर चिकटणारच नाही तुमचे dhapate. तर पाहू शकता हे धपाटं मस्त झालेलं आहे. आता मी पलटवून टाकणार आहे. तर दोन्ही साईडने आपल्याला तेल लावून खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तेल लावून घ्या आणि अलटून पलटून दोन्ही साईडने भाजा. तर पाहू शकताय दोन्ही साईडने मी अलटून पलटून भाजून घेतलेला आहे आणि खूप छान भाजलेला आहे. आता याला साईडला काढून घेऊयात आपण. आणि धपाटं खूप मस्त झालेलं आहे, वास खूप छान येतोय धपाट्याचा. तर अशा प्रकारे मी dhapate बनवून साईडला काढून घेतेय. तर अजून जे राहिलेले आहेत ते पण बनवणार आहे. आणि इकडे माझी मुलगी विचारत होती, मम्मा तू या कापडावर dhapate का बनवतीयस म्हणून. तर अशा प्रकारे मी बनवत होते आणि ती म्हणत होती मी पहिल्यांदाच पाहिले मम्मी कापडावर असं चपात्या बनवणं किंवा भाकरी बनवणं. तर तिला सांगत होते मी असं बनवायचं म्हणून, तर तीसुद्धा ट्राय करत होती. पाहू शकताय तुम्ही आता दुसरं धपाटंसुद्धा माझं रेडी झालेलं आहे.
आता मी अशाच प्रकारे dhapate करतच आहे. आता इथे तिसरंसुद्धा dhapate मी टाकलेलं आहे. तसंच करायचे प्रोसेस आपल्याला टाकायचं आहे, वरून पाणी फिरवायचं आहे आणि हळूवार आपल्याला ते कापडवरचं काढून घ्यायचं आहे. तर बिलकुल चिटकत नाही तुम्ही पाणी लावल्यानंतर. आणि खालून छान भाजल्यानंतर आपल्याला पलटवायचं आहे दुसऱ्या साईडने. तर हे सुद्धा dhapate आपल्याला खालून वरून दोन्ही साईडने तेल लावून खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही तूप लावून सुद्धा भाजून घेऊ शकता तुमच्या मुलांसाठी. तर माझ्या मुलांना ना दुधीचे dhapate खूप आवडतात आणि खूप टेस्टी लागतात दह्यासोबत ना. त्याला दुसरी भाजी वगैरे करायची काहीच गरज नाही आहे, दह्यासोबत ना अप्रतिम लागतात. तर इथे दही आणि dhapate रेडी आहे माझं सकाळचं जेवण. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मी भरपूर सारे बनवलेले आहेत आणि कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास किंवा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तुम्ही तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. प्लीज सबस्क्राईब करा. तर पाहू शकता मस्त dhapate रेडी आहेत. तुम्हीही ट्राय करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.